नमस्कार, मी अक्षय विलास तांबे. मी मागील सात सहा सात वर्षापासून फिल्म इंडस्ट्रीमध्ये ॲज असिस्टंट इंटर्न म्हणून बालाजी फिल्म टेलिफिल्म्समध्ये डायरेक्शनमध्ये लागलेलो, जॉब करत होतो. कोविडपासून मी थोडा त्या फील्डपासून ब्रेक घेतला, परंतु ज्यावेळी माझ्याकडं हे निर्माते म्हणजे अहमद कुरेशी साहेब, नसीम कुरेशी साहेब आणि लोखंडे साहेब हे ज्यावेळी हा कंटेंट घेऊन आले, कंटेंट मला समजला, त्यानंतर मी त्यांचं विजन ऐकलं, ते मला इतकं मनाला आवडलं की बाबा ह्या हे जे करतायत, त्यांचं जी सिनेमॅटोग्राफी असेल किंवा त्यांचं जे वर्क आहे, त्यांनी एकोणीस दिवसात हा पिक्चर कंप्लीट केला. जसे त्याच्यामध्ये मोठे ॲक्टर प्रवीण तरडे सर आहेत, अजून मोठी खूप मराठी चांगले चांगले नाटकापासून ज्यांनी गाजवलेली असे मोठे मोठे ॲक्टर आहेत, यांच्यासोबत त्यांनी काम करून खूप चांगला स चांगला कंटेंट त्यांनी लोकांपर्यंत पोचवायचा ते प्रयत्न करतायत. आपण पण त्या गोष्टीला साथ दिली पाहिजे. माझी ही डोंबारी समाजावर हा पिक्चर आधारित आहे. त्यांच्यावर कशा प्रकारचा अन्याय होतो, कशा प्रकारचे ते लोक आज जगतात, ह्या सगळ्यांची आपण फक्त त्यांचं ते जसा ते खेळ करतात ते खेळाचा फक्त आनंद घेऊन आपण त्यांना दोन पाच रुपये देण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यांच्यापेक्षा ते खाली गटात गेलेले लोक आहेत. ते आपण त्यांना या पिक्चरच्या माध्यमातून आपण त्यांना वरती काढण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येकाला जमल, परंतु हा आपल्या घरातील प्रत्येकाने एकाने जरी हा कुटुंबातल्या एखाद्याने जरी व्यक्तीने हा जर बघितला मूवी तर शंभर टक्के त्यांना पाच रुपयाची नाही तरी दोन रुपयाची मदत आपण करू शकू. माझं सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की हा पिक्चर Mansache Ran हे आपण बघा. त्यांचं विजन पण खूप चांगलं आहे, म्युझिक पण खूप चांगलं आहे, कल्चर्ड आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हे येणाऱ्या भविष्यात डोंबारी समाजावर जो प्रकारचा आज अन्याय होतोय तो अन्याय वाचण्यापासून हे लोक प्रयत्न करतात. आपण सगळ्यांनी मिळून त्यांना साथ देऊया आणि हा आपण पिक्चर मी माझ्या सहकुटुंबासोबत नक्की बघणार आणि मी सगळ्यांना हेच विनंती करतो की आपणही बघा. धन्यवाद. अक्षय तांबे.